श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकतीस जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी सकाळीच फक्त इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत वाईट कर्मापासून, पापापासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे तुम्हाला वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घेऊ शकतात. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा चंदनाने तुम्हाला टिळक हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं तुम्हाला अर्पण करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आणि घरातल्या प्रत्येक सदस्याने श्रीहरी विष्णूंना तुळशीचं एक एक पत्र आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अगदी तुमच्यापासून माझ्या पण प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये दु-, काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतो तो घेतला तरीही चालणार आहे, किंवा कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला नऊ लांब वाती घ्यायची आणि त्या वातींना एकत्र करून त्याची एक वात ही आपल्याला तयार करायची आहे. अशी ही वात आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायची. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून ह्या दिव्यामध्ये तुम्ही तूप घाला, पण काही कारणास्तव जर तुम्हाला तूप घालणं शक्य नसेल तर जे पण देवपूजेमध्ये तुम्ही तेल वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. असा हा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा. हा दिवा प्रज्वलित करायचा आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसून काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं, एक वेळा श्रीहरी स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करणं नाही शक्य असेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होत असतात. जो दिवा आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तेल किंवा तूप एवढं टाका की हा दिवा अखंड दिवसभर प्रज्वलित राहायला पाहिजे. काही कारणास्तव तो दिवा शांत झाला तर पुन्हा त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाका आणि तो प्रज्वलित करून घ्या. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो तिकडनं उचलायचा. आता जर हा दिवा तुम्ही कणकेपासून तयार केलेला असेल तर हा दिवा जो आहे त्याचबरोबर त्या दिव्याखाली जे आपण धान्य ठेवलेलं ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक तो ते धान्य खातील आणि ते सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला असेल तर त्याच्यातली ती वात आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आणि तो दिवा घासून पुन्हा तुम्ही वापरू शकतात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.